तुम्ही करायला पाहिजे जागा सगळ्या जणींनी. मला लागलं तोंड दुखायला.
सगळे पाठीमागे सारखा तुम्ही पुरुष मंडळी, जय शिवराय. इकडे लक्ष द्या सगळे सूचनाकडे. पुरुष बांधव सगळे मागे सरका. तुम्ही मागे सरकले त्यांना मागे सरकता येईल. सरका पाठीमागे, सगळे पाठीमागं. आपसात बोलू नका, गोंधळ कमी करा, आपसात कमी बोला. पाठीमागे सरका. सगळ्यांनी खाली बसा. पाठीमागच्या बांधव खाली बसा. ते मंडप समोरचे सगळे खाली बसा. करा हात वर सगळे, इकडे बघा, करा हात वर, बसा खाली सगळे, सगळे खाली बसा. जे काही स्वयंसेवक सूचना देत आहेत त्यांचं तंतोतंत पालन करा. आपण सगळे खाली सरका, पाठीमागे सरका आणि खाली बसा. मागे सरका सगळे, पाठीमागे सरका. जरी काही प्रातिनिधिक स्वरूपात महिलांच्या हस्ते उपोषण सोडणार असले तरी 4 वाजेपर्यंत वेळ याच्यासाठी घेतला की महाराष्ट्रातून ज्या काही महिला भगिनी आल्या त्यांच्या हाताने त्यांनी उपोषण सोडण्याचा संकल्प केलेला आहे. काही प्रातिनिधिक काही महिलांचा जरी हात लागला तरी ते उपोषण महाराष्ट्रातल्या सर्व महिला भगिनीच्या हाताने सोडल्यासारखंच आहे. त्यामुळे आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. स्वयंसेवक सूचना देतात त्यांचं आपण सर्वांनी तंतोतंत पालन करायचं. आणि जो काही आता रस्ता तयार केला ना तो रस्ता तसाच ठेवायचा आहे. अगोदर आपल्या या गावातल्या महिला भगिनी तिथून जातील आणि त्यानंतर दादा जातील. रस्ता तसाच ठेवायचा सगळ्यांनी. 10 दिवसाच्या उपोषणामुळे अत्यंत अशक्तपणा आलेला आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी त्यांची काळजी घ्यायची. कुणी चेंगराचेंगरी करायची नाही, ढकला ढकली बिलकुल करायची नाही. आहे त्या जागेवर स्थिर बसून राहायचं. जय शिवराय. हे बघा, सूचनेकडे लक्ष द्या सगळे. आपण सगळे आंतरवालीमध्ये कायम या ठिकाणी आलेल्या महिलांची काळजी घेत असतो, बरोबर आहे? सगळे विशेष करून पुरुष बांधव आपण सगळी जबाबदारी भगिनी म्हणून त्यांची काळजी घेत असतो. आपण काय करू आता, आपण सगळे बाहेर जायचं आणि महिलांना आतमध्ये घ्यायचं. इकडे मोठ्या प्रमाणात महिला भगिनी आहेत, सगळे बाहेर चला, चला सगळे बाहेर, सगळे अगदी हे समोरचा भाग आहे ना पूर्ण रिकामा करायचा. आपण महिलांना जागा देऊ. दादांची सूचना आहे आपल्या सगळ्यांना.
स्वयंसेवक पण बाहेर यायचे, स्वयंसेवकांनी इकडे या. पाठीमागचे थांबा, आता आहे तसे थांबा, तुम्ही जागेवर खाली बसा, फक्त महिलांना जागा करा आणि स्वयंसेवक आतमध्ये या सगळे इकडे. मधले स्वयंसेवक आतमध्ये या, म्हणजे काय होईल, महिलांमधला गोंधळ कमी होतो.
या दरवाज्यातले माणसं जरा ते वर व्हा. सीसीटीव्हीचे लाईटचं वायर जरा वर हात करू नका. त्याला बंद पाडताना तुम्ही जरा एक वर खाली आता करा, खाली बाजूला उभा राहा तिकडे जरा.
समोरचे खाली बसा तुम्ही. महिलांसाठी हा पोर्शन राखीव आहे, तुम्ही सगळे खाली बसा. दादा इकडे बघा, त्यांना इकडे बघा सगळ्यांना, मी सांगतो. महिलांसाठी जी जागा आहे आणि मीडिया प्रतिनिधीसाठी जागा आहे, आपण सगळे बाजूला सरका, खाली बसा, खाली बसा. यामध्ये त्यांना मध्ये बसू द्या, त्यांना मध्ये बसू द्या. गावातल्या महिला मध्ये घ्या सगळ्या. स्वयंसेवक तुम्ही काय करा, थोडं एका साईडला, म्हणजे महिलांना जागा जागा होईल, मध्ये जागा होईल. गावातल्या महिलांना मध्ये जाऊ द्या. गावातल्या ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांना मध्ये बसायला जागा करा, त्यांना मध्ये जाऊ द्या. चला गावातल्या महिला सगळ्या मध्ये या, मध्ये चला. इकडचे तुम्ही जागा करा त्यांना, हे तुम्ही बाजू सारखा त्यांना जाऊ द्या ना, महिलांना जागा करा. सारखा माग मागं सारखा. या सभा मंडपातले माग माणसं माग, हनुमान यांना सांगा तुम्ही सांगा यांना सर्व मागं त्यांना सगळ्यांना. मंदिराच्या वर असलेले परत एकदा तुम्हाला सूचना आहे, मीडिया प्रतिनिधीला कुठलाही त्रास होणार याची आपण काळजी घ्यायची, त्यांची फ्रेम डिस्टर्ब होणार नाही, त्यांना पूर्ण सहकार्य करा, तुमच्यामुळे धक्का वगैरे लागणार नाही याची काळजी घ्या.
बसू द्या त्यांना, मध्ये बसू द्या. पुरुष तुम्ही पाठीमागे सरका, समोरचे खाली बसू द्या. आहे तिथेच खाली बसू द्या. दादांची सूचना आहे, त्यांना खाली बसू द्या. आहे तिथेच खाली बसा, आहे त्या जागेवर खाली बसा. आता
सरकार बाजूला सगळे. ए ए मोबाईलवाले, ए तुम्ही तिघ जण तुम्ही बाजूला बरं. चला तुम्ही सरका बाजूला सगळे. महिला बसल्या खाली, महिला खाली बसा. तुम्ही मला पुढे दिसून द्या. त्या महिला खाली बसा, नाही तर त्यांना पलीकडे टाका, पलीकडे टाका. मला दिसू द्या तर ते पुढचं कळणार आहे गणित काय आहे. चला बसा तुम्ही खाली, महिला खाली बसा मधल्या.
खाली बसा, खाली बसा.
अरे मधल्या महिला खाली बसा लवकर. ए पोरं मागे सरका थोडे थोडे, मागे सरका थोडे थोडे, म्हणजे महिलाला मोकळी जागा होईल. मागे सरका. समोरचे समोरचे तुम्ही पुढे खाली बसा बरं पुढचे. मागच्या रोडवरच्या लोकांना दिसून द्या. बसा बसा, महिला खाली बसा, महिला जागेवर खाली बसा, महिला जागेवर खाली बसा. रोडचे पोरं खाली बसणार आहे का? मासं करता रे. एक तर तुडुंब भरलंय, त्यांनी जागा नाही, चौकोन भरलंय. तो रोडच्या लोकांना दिसेना, थोडं खाली बसा. बसा बसा खाली बसा, बसा जागेवर बसा. उगा महिला पुढे जायचं काम नका करू, आता राहिलेला आहे. जागा आहे तिथं बसा, जागा आहे तिथं बसा. पोरं सरकार माग माग सरका, माग सरका, मनाने सरकणारे लोक जळाले पाहिजे आपल्यावर, असं आपण माग सरकायला पाहिजे. लोक जळाले पाहिजे. सरका माग सरका. सर सांगितलं की माग सरकारने काम केले पाहिजे फटाफट.
खाल्लं होतं रे पुन्हा इकडे.
चला बापू पलीकडे चला.
किती झोप लागली तरी.
मीडियाच्या बांधवांना जी सूचना आलेली आहे त्या सूचनेप्रमाणे आपले जे काही सोशल मीडियाचे बांधव आहेत त्यांनी वरती मीडिया प्रतिनिधी आहेत, एकमेकांच्या फ्रेम डिस्टर्ब होणार नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम करायचं.
महिला तुम्ही जागेवर बसा ना, पुढं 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 उभं निघाले पाय चोरी पाय चोरी. इथं आहे त्यांना जागा मिळाला नाही, तुम्ही टोकरी टोकरी निघाले पुढं.
हो दादा, हवा नका धरू तिकडे जाणारी. नाही नाही, हवा लागू द्या.
किती वेळ मग जागेवर बसा जागेवर, मला यायला एक घंटा लागेल, त्याचा काही विचार आहे का नाही?
दादा इकडे सारखं थोडं.
मग चालता येत नाही. थोडं थोडं मागं सरका.
दादा पुढं सारखा, पुढं सारखा.
त्या दोन महिला जागा नसेल त्यांना बाहेर काढा. इकडं बाहेर खुर्च्या टाकून द्या त्या दोघे तिघे, टाका इकडे खुर्च्या त्यांना. उगाच दुसऱ्यांना डिस्टर्ब करायचं काम करायचं.
माऊली तुम्ही दोघांनी धावा दाबली सगळी इकडे पाडलं.
याला लाईव्ह करायचं तर कोणतं आहे बटन?
हो दादा, पलीकडे सारखा माग.
आपलं आपलंच लाईव्ह, फेसबुकला लाईव्ह.
माणूस सांगा गोडी नंतर अहो हवा येत नाही हे माणूस तुमच्या पुढे उभा आहे.
हा, नेट नाही. बरं, रेकॉर्डिंग तरी, रेकॉर्डिंग.
मागं सारखं म्हणतो तुम्हाला आम्ही.
यार तुम्ही खाली बसा ना रे, तुम्हीच लई झाले जायचं काम कारागीर झाले सगळे.
तुम्ही बोलायच नाही कोणा. तुम्ही एक दिवस आले म्हणजे तुमचं शान म्हणत आम्हाला नाही दाखवत म्हणा.
तुम्ही जागा करा नाही तर इकडे सोडीन बरं का मग. इतकं मेहनत घेतलेलं कळत नाही तुमचा.
मीडियावाले पुढं वाचतो.
हा हा, आहे का रस्ता आहे तिकडे? काय खुर्ची नको, खुर्ची नको, खुर्ची लगेच या घालते आणि तो माळ पण नाही ठेवली तिकडे तिकडे.
पुढचं नका.
महाराजाला द्या मग एक आणखी.
अरे इथं दोन होता ना.
दोन्ही दोन खुर्च्या आहेत, दोन.
अय महेश, आपल्या दारा बसायला आण ना खुर्ची काळी गेला. ए बाय, पलीकडे सर.
ए, समोरचे पोरं खाली बसा रे, रोडवरच्या दिसत ना, बसा खाली. मला आरडा लागला होता, असा आरडा जातो वाटतं महाराष्ट्र सगळा भरून निघाला का काय. खाली बसा. काय झालं रे? काय नाही करीत पाणी, काय नाही करीत. मला ऐकायला येतं तुम्ही काय म्हणता ते पाणी आहे म्हणता. काय करताय पाणी? फेका पाण्यात. मागच्या किती जीव तरसाला यार.
तुम्ही जोरक जात नाही का तिथं तोरक ते राडा सुरूच राहणार आहे. तुम्ही जोरक तिथं जात नाही का तोरक ते चालूच राहणार आहे. हा.
चला, मी यायला लागलो हा.
हा, हा.
आता एका जागेवर बसा, बसा खाली फटाफट.
आता इथले कोणी झालू नका बर का. आता सरपंच, इथले कोणी झालू नका.
आता खाली बोलणार नाही ना मी. आता खाली का बोलायचं आता?
आता कोणी
हो ना.
हे अजून सुटलं नाही. आता हे काय जरांगे पाटला बशी जायचं, पाटला बशी जायचं. हा हा हो, जाम होते.
रस्ता मोकळा ठेवा.
स्वयंसेवक त्यांना घेऊन येत आहेत. बाकीच्यांनी आपण रस्ता मोकळा करून द्यायचं काम करा. स्वयंसेवक ज्यांनी त्यांना धरलेलं आहे, बाकी कोणी डिस्टर्ब करू नका त्यांना. ज्यांनी त्यांना धरलेलं आहे ते फक्त दोघं जण धरतील, बाकी रस्ता मोकळा करा. एक मराठा, एक मराठा. कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ.
क्या जीतेंगे, लगे क्या जीतेंगे.
पाठीमागचे गर्दी कमी करा. पाठीमागचे बांधव गर्दी कमी करा. पाठीमागून लोटू नका, फक्त पाठीमागून चलत असताना.
या सभा मंडपाच्या भोवतालची गर्दी कमी करा. या व्यासपीठाच्या भोवतालची गर्दी कमी करा. चटकन हवा येते त्यांना, मोकळ करा. समोरचे बाजूला व्हा, फक्त स्वयंसेवक त्या ठिकाणी आहे, जागा मोकळी करा. समोरच्या बाजूला सरका, स्वयंसेवक त्यांना घेऊन येत आहे. या महिला खाली बसा, ताई ताई तुम्ही खाली बसा पटकन. हा जो रस्ता आहे ना, स्वयंसेवक उभा आहे. हा आवाज येतोय सर्वांपर्यंत? आवाज येतोय का? सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची आता. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो. कोण कोण छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, जय जिजाऊ. स्टेजवरती गर्दी कमी करा, स्टेजवरती गर्दी कमी करा. स्टेजची तेवढी क्षमता नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्टेजवर विराजमान आहे, गर्दी कमी करा थोडी. चला दादांसाठी रिकामं करा. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. रस्ता करा. एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी.
महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ. स्टेजच्या खाली उतरा पटकन स्वयंसेवक, बाकीची मंडळी खाली घ्याय. पूर्ण व्यासपीठ हालायला लागले.
हो, डाटा बंद करायला सांगा सर. डाटा बंद करा मला मोबाईल.
नाही नाही, काय करत नाही, चालू आहे. 10 दिवसापासून दादांचं उपोषण या ठिकाणी चालू होतं. मोबाईलचं नेटवर्क बंद करा सर्वांनी. थोडं मीडियाच्या बांधवांना डिस्टर्ब होणार नाही, त्यांना कुठलाही अडथळा येणार नाही, याची आपण सर्वांनी काळजी घ्यायची.
मोबाईल डाटा बंद करा सांगा.
माईक तिथपर्यंत पोहोच करा. हा माईक मी देतो, दादांपर्यंत पोहोच करायचा.
वायर काढा, वायर. विनोद भाऊ, विनोद भाऊ, वायर द्या. आता हे खाली बसणार नाही राव. हो ना. उदय भाऊ, काय काढायचं काय? अनिल, अनिल, अनिल काका. ओ कचरे मामा.
आता मी नाही बोलणार बरं का.
ओ अनिल भाऊ.
एवढं फक्त सांगतो की देवेंद्र फडणवीसांना संधी आहे, त्यांनी ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचंय.
ओ अनिल भाऊ.
सगळा मराठा समाज त्यांची वाट बघतो आरक्षण देण्याची. दुसरं सांगतो, त्यांच्या हातानं त्यांनी सरकार त्यांचं पाडून घेऊ नये, हे त्यांना जाहीरपणानं सांगतो.
बद्री भाऊ, कचरे पाटील.
जर आरक्षण नाही पण नाही की 2024 ला पाडापाडी कशामुळे झाली हे मला विचारायचं नाही. तुम्हाला संधी आहे माझा समाज मोठा करायचा. आणि तिसरा विषय की मराठा समाजाने स्वतःच्या पोराला धोका देऊ नका. आता राजकीय लोकांसाठी स्वतःच्या पोराला आरक्षण देण्यासाठी सगळ्यांनी एक जीवानं राहा. नेत्याला नेत्याच्या पोराला मोठं करायला मतदान व्हायला घालू नका. याच्यापेक्षा जास्त सांगत नाही. आणि आपण काल लय लोकांचा आग्रह होता आपल्या, खूप लोक कोरडे पडले होते काल, हजारांना रडून रडून लोक होते.
ओ अनिल भाऊ.
आजही तसंच झालं.
त्यामुळे आपण हे आमरण उपोषण महाराष्ट्रातल्या महिला म्हणूयात, आंतरवालीतल्या सगळ्यांच्या मिळून सगळ्यांच्या आणि मठाधिपती नारायणगडाचे शिवाजी बाबाजी यांच्या साक्षीने आपण स्थगित करतो. आणि आता बोलतोच रोजच आपण, फक्त शांत राहा, शांततेत येत जा, शांततेत जा, आरक्षण मिळून एक दोन राहा. धन्यवाद.
हो, बसू द्या हो.
ए माईक घ्या इकडे, माईक. ए माईक घ्या, माईक, माईक घ्या इकडे, माईक. ए, हे घ्या इकडे माईक द्या, माईक, माईक द्या, माईक घ्या इकडे.
या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे, जो रस्ता जातो त्या रस्त्यावर ज्या ज्या समाज बांधवांच्या गाड्या लावलेल्या आहेत त्यांनी पाटलाच्या गाडीच्या पाठीमागे गाड्या काढायच्या.